तर तुम्ही आता हा प्लॉट बघायला आले इथं सोयाबीन कापणीसाठी, तर तुम्ही आता हे गुत्त घेण्यासाठी आले समजा.
हां हां
तर आता हे क्षेत्र जे आहे तर आता हे किती आहे आता या शेतकऱ्यांना माहिती आहे आणि तुम्ही पण आता इथं आले, तर आता या शेतकऱ्यांना तुम्हाला किती एकरचं हे सांगितलं प्लॉट?
हां आम्हाला सांगितलेलं आहे हे दहा एकराचा.
दहा एकराचा.
हां.
तर माझं म्हणणं एक आहे, तुम्ही आत्तापर्यंत किती गुत्ते घेतले म्हणजे साधारणतः?
बापरे, आमच्यावाले झाले, आमच्यावाले
भरपूर घेतलेले आहेत.
भरपूर गुत्ते,
आता तीस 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 चाळीस.
तीस एकर समजा, असं का? तर काही काढले असतील ना?
म्हणजे आमच्यावाली गँग मोठी आहे ना.
हां, गँग मोठी आहे.
हां.
तर मग आता तुम्हाला मला एक सांगा, तर आता हे एका एका झाडाला शेंगा किती आहेत आणि असा प्लॉट तुम्ही कुठं पाहिला का आत्तापर्यंत एवढ्या तीस चाळीस एकरमधून?
नाही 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 ना.
नाही नाही अडीचशे अडीचशे ते तीनशे शेंगा आहेत
म्हणजे अशा शेंगा पाहिल्यात ना?
अडीचशे तीनशे शेंगाचा प्लॉट आहे हे. हे म्हणजे याला या झाडाला एवढी लावकण हे.
हां हां,
की आम्ही डोक्यावर हात मारून घेतले.
म्हणजे असा तुम्ही प्लॉट पाहिलात नाही.
नाही नाही नाही
नाही नाही नाही नाही.
बरं, आता हे इळ्यानं कापायचो काय की कोयत्यानं?
आता कोयताच घ्यावा लागेल आता याला.
कोयत्यानं कोयत्यानं कोयत्यानं.
म्हणजे हे बूट जे आहे तुमचं, आता हे बूट तुम्ही पाहिलेच.
नाही ना, हे कोयत्यानंच काप कापण्याच्या लायकीचं आहे.
हां, हे कोयत्यानं कापायच्याच लायकीचं आहे. एकच झाड आहे, अडीचशे तीनशे साडेतीनशे पण शेंगा आहेत आणि आपण प्लॉटमध्ये कुठलंही जरी झाड घेतलं तरी आपल्याला एवढ्या शेंगा येतं आहेत.
हा हा
तर हा जो प्लॉट आहे हा आहे बलदेव सत्तेचाळीस सुपर, हे सिलेक्शन पद्धतीचं बियाणं आहे.
हा इथं. हा
झाडं उंच उंच काढून, हे असेच जे झाडं आहेत असेच झाडं काढून आपण तयार केलेलं बियाणं आहे आणि हे नव्वद दिवसात पंच्याण्णव दिवसात तयार होते.
हा
परंतु पाऊस जास्त झाल्यामुळे यावर्षी पानं हिरवी आहे आणि शेंगा वाळलेल्या आहेत.
हा हा
तर याला काय करावं लागते, आता कापून वाळू घालायचे दोन तीन दिवस कडप्या, म्हणजे ते शेंग बूडसुद्धा वाळते आणि त्याच्यानंतर मग
बरोबर. पण याला कापण्याची यो योजना काय कोयत्यानंच का?
नाही, आता याला काय करावं लागते तुम्हाला, इळे चांगले धारधार घ्यावं लागते, तर हार्वेस्टर न पर निघते. कारण याचं कसं आहे माहिती आहे का, हे बूड जे आहे हे अर्धा फूट किंवा चार पाच इंच याच्यात तुम्हाला हे बुडं असल्यामुळं हार्वेस्टर मग काढता येते.
हा चारच बोट आहे ना साहेब. हम्म.
फांद्या भरपूर आहेत याला, आपण बघू शकता फांद्याची संख्या.
हो ना, हो ना,
हे बघा, इथपर्यंत शेंड्यापर्यंत सगळा माल भरलेला आहे. बघा इथं फांद्याची संख्यासुद्धा आपण बघू शकता, अशा प्रकारे भरगच्च माल भरलेला आहे. आणि असा प्लॉट तुम्ही आता तुमच्या गावामध्ये तीस चाळीस एकर किंवा आजूबाजूच्या गावात तुम्ही काही घेत असाल गुत्ते, तर बरं मागच्या वर्षी तरी
हो ना, बरोबर आहे. पण नाही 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 अशी लावगण
असे प्लॉट
पाहिला का कधी?
नाही नाही
नाही नाही नाही नाही दिसत
म्हणजे असा प्लॉट तुम्ही नाही पाहिला.
नाही नाही नाही.
नाही पाहिला, दिसलाच नाही.
बरं, आता या एका एकरमध्ये आता हा जो प्लॉट आहे, आता हे दहा एकरचा प्लॉट आहे समजा, तर हां, तर आता याच्यात तूर होती पण तूर जळाली थोडीफार, तर आता इकडे तर ते हरभरा टाकतील म्हणा.
हा हो ना, दहा एकराचा आहे. हो.
पण आता हे पेरणी असो का लावगण असो, तर शेंगाचं प्रमाण एवढं जर असेल तर तुम्हाला सांगतो मी, आता हे एका एकरामध्ये ॲव्हरेज किती येईल साधारणतः? आता मागच्या वर्षी यायला सतरा अठरा एकोणीसपर्यंत आलता लावगणीचा, तर यावर्षी पेरणीचा गेल्या वर्षी चौदापर्यंत आलता, चौदा पंधरा.
हां,
तर यावर्षी आता लावगणीचा हे विच्च्यावर येईल.
वीसच्या वरतून येते.
वीसच्या वर.
म्हणजे या पाऊस भरपूर झाला, चिबड झाली, याचा काही फरक पडेल का?
नाही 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 नाही.
काही फरक पडणार नाही, म्हणजे भरपूर ॲव्हरेज येईल समजा यायला.
आवरेज येते.
तर अशा प्रकारे ह्या हा जो प्लॉट आहे हा बलदेव सत्तेचाळीस सुपरचा आहे. ही बियाणं पेरता येते, लावगणे करता येते.
लावगण.
तर याला ॲव्हरेज भरपूर म्हणजे कमीत कमी तर पंधरा ते एकोणीस, सतरा, अठरा हे नक्कीच येईल, यायलाच पाहिजे.
नाही, वीसचा तर ॲव्हरेज यायला पाहिजे.
म्हणजे तुम्ही आतापर्यंत एवढे गुत्ते काढल्यामुळं तुम्ही
वीसचा.
हो हो
हे सांगू शकता समजा.
हो ना, सांगू शकतो ना.
तर आता हा जो प्लॉट आहे, तर आता तुम्हाला जर कोणी जर म्हटलं समजा की हा जो प्लॉट आहे असं बियाणं, तर हे समजा म्हणजे तुम्ही सांगसाल की असं असं बियाणं आहे एका जागी, हे घ्या, हां स सांगू शकता.
हां, हे घ्या, सांगू शकतो ना आम्ही, सांगू शकतो.
तर आता हे व्हरायटीचं नाव आहे बलदेव सिलेक्शन बलदेव सत्तेचाळीस सुपर.
बलदेव.
म्हणजे लावगणे करता येते, पेरणी करता येते आणि तीन तीन दाण्याच्या कुठं कुठं चार दाण्याची शेंगा आहे, पण
हो
हो ना,
शेंगा परिपूर्ण जाड आहेत आणि शेंगाचं प्रमाण आपण असं जसं काय वडाच्या झाडासारखं झाड असं मोठं होते.
बराबर आहे.
त्याचा आकार बघा, वडाच्या झाडासारख्या फांद्याचे प्रमाण चार चार पाच पाच आहे दोन्ही साईडला.
हो ना, हो.
कोणतंही झाड बघा तुम्ही,
नाही ना, पण बुडापासून आहे ना याला, बुडापासून माल.
बुडापासून माल आहे आणि जाड आहे, बुड पण जाड राहते.
हो
मुळ्याची संख्या भरपूर असल्यामुळं खाद्य जास्त लागत नाही आणि you R U B प्रक्रिया असल्यामुळं पाच सात हजार रुपये फवारणीचे वाचतात.
हो,
साध्या साध्या आळीच्याच फवारण्या करायच्या आणि बुरशीनाशक पहिल्या दोन फवारण्याला फक्त टाकायचं, बुरशीनाशक एम पंचेचाळीस आणि साफ पावडर फक्त दोन फवारणीला.
बराबर
बाकी तुम्हाला एकोणीस एकोणीस झिरो बावन्न चौतीस टॉ टॉनिक वगैरे टाकायचं काम नाही, फक्त आळीसाठी कीटकनाशक टाकायचं.
बराबर.
तर हे पाहून तुम्ही म्हणजे अचंबित झाले समजा.
हो हो,
तर आता गावामध्ये समजा कोणाचा प्लॉट तुम्ही कापाय गेले तर तुम्ही या प्लॉटचं नाव सांगसाल समजा.
हो, सांगतो.
सांगू शकतो बलदेव म्हणून.
हां हां बलदेव सत्तेचाळीस सुपर.
हो
तर तुम्ही समाधानी आहे पाहून
हो ना,
हो, पाहून.
आणि तुम्हाला एक वेगळा चमत्कार पाहायला मिळाला.
हो, वेगळा वेगळा.
वे वेगळा वेगळा म्हणजे आजपर्यंत आम्ही हे असं कापलंच नाही ना.
बरं, हां, आता हे कापताना तुम्हाला थोडा त्रास होईल
त्रास होते म्हणजे हे आम्हाला होणार नाही.
<laughs> म्हणजे पण माल जड आहे, शेंगा भरल्या.
माल जड. हो.
हो, शेंगा पूर्ण भरल्या.
ठीक आहे मग, ओके.
ओके.